नमस्कार भारताच्या स्वातंत्र्य युद्धातील सगळ्यात पहिला स्वातंत्र्य संग्राम खऱ्या अर्थाने जर कोणी उभा केला असेल तर तो महाराणा प्रतापांनी या देशाची लचके तोडायचं आणि हिंदू राष्ट्र किंवा हिंदू संस्कृती नामशेष करायची आणि आपला हा असे तो हिमाचल सर्व नद्यांनी आणि डोंगरांनी समृद्ध असलेला भारत देश त्याचं अस्तित्व संपवायचं ह्या शक्ती बऱ्याच वर्षापासून कार्यरत आहेत त्या आजही आहेत ऑपरेशन सिंधूंनी त्यातल्या काही शक्तींना एक छोटासा तडाखा दिलेला आहे पण ह्या शक्ती वेळोवेळी विराट रूप धरून भारताला संपवण्याचे प्रयत्न करत असतात जर महाराणा प्रताप नसते तर कदाचित भारत देश सुद्धा आज ज्या अवस्थेत दिसतो त्या अवस्थेत कधीच राहिला नसतो तो काळ होता राजा अकबरचा त्याच्या मुत्सद्दीपणाने त्याच्या राज्यकारभार करण्याच्या कौशल्याने एकानंतर युद्ध जिंकून छोट्या छोट्या राजांना पराभूत करून प्रचंड सैन्य व संपत्ती जमा केलेल्या मुघल सम्राटाच्या विरुद्ध राणा प्रतापणी लढायचं ठरवलं अकबराने सर्व राजपूत आणि उत्तर भारतातील हिंदू राजे आपल्या बाजूनी बोळवले होते काही जणांना जिंकून काही जणांशी त करून काही जणांशी लग्न संबंध प्रस्थापित करून साम दाम दंड भेद करून संपूर्ण उत्तर भारतामध्ये अकबराचा एक कलमी अंमल होता आणि अकबराची वाटचाल चालू होती मुंबईची आणि पश्चिम किनाऱ्याच्या दृष्टिकोनातून तर अकबराला माहित होतं की दिल्लीचं तख्त जरी आपल्या ताब्यात असेल तर जोपर्यंत मुंबई माझ्या ताब्यात येणार नाही तोपर्यंत हिंदुस्तानवर निरंकुश सत्ता प्रस्थापित करता येणार मुघलांची निरंकुश सत्ता स्थापित करण्यासाठी अकबराने जंग जंग पछाडलं एकमेवर राणा प्रताप त्याला पूर्ण उरले त्यांनी त्याला सर्व प्रकारची आमिष दिली राणा प्रतापजी तुम्ही राजे आहात तुमचा महाल तुमचं राज्य तुमची संपत्ती सगळं मी सुखरूप ठेवेल तुम्हाला पाहिजे ती सोय देईल काही माझं चालणार नाही फक्त मला खाली जाऊ द्या मला तुमच्या पुढं जाऊ द्या मला मुंबई गुजरात आणि पश्चिम किनारा ताब्यात घ्यायचं आहे पण देशभक्त राणा प्रतापने सांगितलं नाही चित्तोडच्या पुढं मी तुला जाऊ देणार नाही मेवाड मी तुला कधीच तुझं होऊ देणार नाही आणि इथं तुझं स्वागत नाही इथून तुला जावंच लागेल छोट्या मोठ्याने शेकडो लढाया झाल्या अकबराच्या आणि अकबराच्या साथीदारांच्या बरोबरीने लढता लढता राणा प्रतापाचे हजारो सैनिक मृत्युमुखी पडले खूप थो थोडे सैनिक उरले जिद्द प्रचंड होती हिंमत जबरदस्त होती देशभक्तीचं जाज्वल्य राणा प्रतापाच्या यात राणा प्रतापनी आपला महाल सोडला जंगला जंगलात फिरून आदिवासींना गावकऱ्यांना छोट्या छोट्या लोकांना जमा करून परत सैन्य जाऊन उभा केलं एखादी लढाई हारली म्हणून ते खचून बसते नाही ऐश्वरामाला त्यांनी तिलांजली दिली राणा प्रताप म्हणायचे की ह्या पुढं मला महाल नाही झाडाची सावली हाच माझा महाल आहे मला गादी नाही पाहिजे जमीन हीच माझी गादी आहे ओसरी हीच माझी गादी आहे मला जेवायला सोन्याची चांदीची ताटं नको आहेत तर पानांच्यात केलेल्या द्रोणावळ्या हेच माझं ताट आहे वेळ पटली तर मी गवत खाऊन जगेल पण अकबराला शरण जाणार नाही आणि मेवाडच्या पुढं जाऊ देणार नाही महाराणा प्रतापांचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य कुठलं ज्यावेळेस स्वतःचे नातेवाईक आजूबाजूचे राजे रजवाडे प्रधान मोठी मोठी लोक साथ देत नव्हती आणि मुघलांना शरण जात होती अकबरांशी संधान साधत होती छोट्या मोठ्या तुकड्यांवर लढण्यापेक्षा आपण अकबराचे साखरदार हो म्हणून काम करत होती त्यावेळेस त्यांना साथ दिली ती सर्वसामान्य जनतेने कष्टकऱ्यांनी शेतकऱ्यांनी आदिवासींनी ग्रामीण भागातल्या अठरा पगड जमातीतल्या वेगवेगळ्या तरुणांनी काय करावं या तरुणांनी मुघल सम्राटांना आणि मुघल सैनिकांना खायला अन्नधान्य मिळवणे म्हणून सगळं अन्न उभं अन्न, अन्न जाळून टाकलं उपाशी मरा पण मेवाड मिळणार नाही आम्ही तुम्हाला खायला देणार नाही इथून चालते वा हा संदेश घेऊन प्रत्येक गाव पेटलो होतो म्हणून तर म्हणतात गवताला सुद्धा हाल्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं प्यायला पाणी मिळू नये म्हणून त्यांनी आपल्या विहिरीमध्ये इतका केअरकचरा के टाकला की घोडे आणि सैनिक ते पाणी प्यायला तयार नव्हतं बिन पाण्याचं बिनखाण्याचं कसं युद्ध लढणार अकबराला पेज पडला त्यांनी स्वप्नातही विचार केला नव्हता की ह्या पद्धतीची परिस्थिती उभारेल आणि जेव्हा खरा नेता असा खंबीरपणे उभा राहतो तेव्हा बुजगावणे जरी पळून गेले स्वतःला मोठे समजणारे नेते जरी पळून गेले स्वतःला साम्राज्यासाठी शरण जाणारे मातब्बर नेते आणि राजे जरी झुकले तर सर्वसामान्य जनता पेटून उठते आणि ती राणा प्रतापाच्या बाजूने उभा राहिली एकही सैनिक नसताना हजारो लाखो सैनिक आले कुठून तर ते सर्वसामान्य जनतेत आजही मोदीजींच्या पाठीमागे त्यांच्या देशभक्तीमुळे सर्वसामान्य जनता उभी आहे देशाला गरज असते ती राणा प्रतापांसारख्या देशभक्त नेतृत्वाची छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या सर्वस्व दे ओतून देणाऱ्या आपल्यासारख्या महाराजांची आजही देशाला गरज आहे की देशभक्तीची देशभक्त नेतृत्वाची आणि त्याला साथ देणाऱ्या आपल्या तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य देशभक्त नागरिकांची किती लढाई लढाव्यात किती कष्ट वेचावेत किती अपार त्याग करावे याची परिसीमा म्हणजे महाराणा प्रताप खरोखरच ज्यांच्यामध्ये देशभक्तीचा कणसुद्धा शिल्लक आहे त्यांनी त्या हळदी घाटला जाऊन राणा प्रतापला नमन केलं पाहिजे आणि तिथल्या माती आपल्या कपाळाला लावली पाहिजे कल्पना करा की महाराज राणा प्रतापने एवढे प्रचंड कष्ट केले नसते तर काय झालं असत किती शूर होते महाराणा प्रताप दोनशे किलोच्या तलवारी घेऊन लढायला निघायचे एकदा निघाले लढायला की शंभर शंभर लोकांना खतम करायचे आज मोदीजीने एक का म्हणून हिसाब केला तसा राणा प्रतापांचा रुतबा होता जबरदस्त लढवैया राजा म्हणून त्याची ख्याती होती स्वतः जबरदस्त ताकदीचे होते आणि त्यांना प्यारा हा चेतक घोडा होता की त्यांनी ताईमध्ये राणा प्रतापांना वाचवण्यासाठी सव्वीस फूट पेक्षा जास्त छलांग मारून दरीच्या दुसऱ्या टोकाला त्यांना सुखरूप सोडलं आणि मग स्वतःच्या प्राणाची आहुती दिली माणसं तर त्यांनी पेटवलेच व चेतक सारखा घोडा सुद्धा स्वामीनिष्ठेने पेटवला हा इतिहासातला एक अद्भुत किमया करणारा रा राजा म्हणजे राणा प्रताप राणा प्रताप नसता तर कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांना शिवशाही आणि पुढे पेशव्यांना अटकेपार झेंडा जमावून फडकवणं खूप कठीण झालं असतं तोपर्यंत मुघलांचं साम्राज्य जर महाराष्ट्रात आलं असतं तर मराठ्याच्या शिवशाहीला सुद्धा खूप संकट आले असते आपण त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे आज महाराणा प्रतापांची विशेष मला आठवण येते ती ऑपरेशन सिंदूर्म ज्या पद्धतीने पहिलगामवर हल्ला झाला जेव्हा जेव्हा भारत देश पुढे चालला त्यावेळेस ते त्याच्यावर वेगवेगळी आक्रमणं करण्यात आली आणि आजही ती चालू आहे आणि त्यामुळं खरं जर भारताला नेता कोण पाहिजे असेल तर काळाची पावलं ओळखून शत्रूला वेळीच बंदिस्त करून त्याचा बंदोबस्त करण्याची धमक असलेला आपला जीव गेला तरी हरकत नाही पण मी माझा देश वाचवेल या भावनेने काम करणारा आज महाराणा प्रतापांचा पुतळा आपल्या संभाजीनगरमध्ये झाला खूप आनंदाची गोष्ट आहे महाराणा प्रतापाचे हे जाज्वल्य विचार आणि ही देशभक्ती येणाऱ्या जनरेशनच्या हृदयामध्ये अशीच अंगार पेटवणार का आणि जेव्हा आपण राणा प्रतापांचा इतिहास प्रत्येक घरात प्रत्येक मुलामध्ये प्रत्येक मुलीमध्ये पेटू काय हिंमत आहे जगातल्या कुठल्याही देशाची आपल्याकडं वाकड्या नजरेने बघवायची संकट अनेक येतील पण महाराणा तर प्रतापांची देशभक्ती जर आपल्या हृदयात असेल तर ती संकट आपण लिलिया पाडून फेकून देऊ आणि म्हणूनच मला सांगायचं आहे की महाराण आता प्रतापांच्या आयुष्यातलं शिकण्यासारखं खूप आहे लढाया लढले ते हुशार होते कर्तृत्वात होते कर्तबगार होते पण त्याचपेक्षाही जास्त देशभक्त होते धन्यवाद